श्रीराम जन्मभूमी श्री अयोध्या धाम येथे महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उभारण्यात येणाऱ्या महाराष्ट्र भवनच्याच म्हणजे भक्त निवास वास्तूचे भूमिपूजन मंगळवारी संपन्न झाले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, यूपीचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांच्या हस्ते ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी राज्य शासनाच्या अप्पर सचिव मनीषा म्हैसकर, यूपीचे आमदार आदींनी विशेष उपस्थिती लाभली. अयोध्येमध्ये महाराष्ट्रामधून आलेल्या प्रभू बालकराम मंदिरामध्ये अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत अयोध्या नरेश प्रभू श्रीराम यांचे मनोभावे दर्शन घेण्यासाठी आलेल्या रामभक्तांच्या निवासाची उत्तम व्यवस्था देण्याच्या हेतूने अयोध्येत महाराष्ट्र भवन उभारले जात आहे. हिंदुत्वाचा मानबिंदू असलेले हे अयोध्येतील पवित्र राम जन्मभूमी मंदिर जगभरातील हिंदूंना नेहमीच एक सकारात्मक ऊर्जा देत असते. यावेळी बालकराम मंदिराच्या उर्वरित बांधकामाची पाहणी चव्हाण यांच्यासह मान्यवरांनी केली. भूमिपूजन झाल्याने आता तेथे भवनाचे काम सुरू करून लवकरच त्याचे बांधकाम पूर्ण होईल आणि महाराष्ट्रामधून आलेल्या रामभक्तांची गैरसोय होणार नाही यासाठी महाराष्ट्र शासनाचे हे महत्त्वाकांक्षी पाऊल असल्याचे म्हटले जात असल्याची प्रतिक्रिया अयोध्या परिसरातील मराठी बांधवांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.